नमस्कार. karlyacha thecha कधी केला आहे का? हो हो, बरोबर ऐकलं, कारल्याचाच ठेचा. केला नसेल ना तर एकदा करून पहा. आता मोठे काय, मोठ्यांबरोबर लहान देखील हा ठेचा मागून मागून खातील आणि खाल्ला की त्यांना कळणार देखील नाही ह्यामध्ये कारलं घातलेलं आहे. आता कारल्याच्या ठेचाचं कौतुक करण्यापेक्षा लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर ह्या ठिकाणी karlyacha thecha करण्यासाठी मी पाव किलो हिरवीगार अशी ताजी टवटवीत कारली घेतलेली आहेत. कारली लहान किंवा मोठी कोणत्याही आकाराची घेतली तरीही चालेल. दोन्ही बाजूनी कारली थोडीशी कापून झाल्यानंतर मधोमध कट देऊन आपण चमच्याच्या साहाय्याने कारल्याच्या आतील बिया काढून घेऊयात. अशाच प्रकारे सर्व कारली आपण मधोमध कट करून सर्व कारल्यांमधील बिया काढून घेणार आहोत. अजिबात आपण ह्या ठेच्यामध्ये बियांचा वापर करणार नाही. बियांचा वापर केला की karlyacha thecha खूप कडू असा होतो. 2 ते 3 दिवस आरामात हा ठेचा राहिला जातो, अजिबात खराब देखील होत नाही. तर अशा प्रकारे पाव किलो कारल्यामधील मी बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण किसणीने हे सर्व कारली किसून घेऊयात. आता कारली किसत असताना बारीक किसणीचा वापर न करता अशा प्रकारे मोठ्या किसणीनेच ही कारली किसून घ्यावीत. चपाती असो, भाकरी असो, त्यासोबत हा karlyacha thecha खूप सुंदर असा लागतो आणि एकदा केला की घरातील परत परत करायला सांगतील, इतका चवीला तर भारी असा होतो. तर अशा प्रकारे मी ह्या ठिकाणी सर्व कारली किसून घेतलेली आहे. आता कारली किसून घेतल्यानंतर त्या किसामधील पाणी अजिबात दाबून काढण्याची आवश्यकता नाही. कारल्यामधील पाणी न काढता देखील karlyacha thecha अजिबात कडू देखील होत नाही. आता लोखंडाच्या कढईमध्ये साधारणपणे पाव वाटी मी शेंगदाणे, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या घालून मध्यम आचेवरती 3 ते 4 मिनिटं या सर्व जिन्नसांना डाग येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. नेहमी मी ठेचा करण्यासाठी लोखंडी कढई किंवा तव्याचा वापर करते, पण तुमच्याकडे लोखंडी एखादं भांडं नसेल ना, रेग्युलर भांड्यामध्ये तुम्ही हा ठेचा केला तरीही चालेल. एक चमचाभर तेल घालून 2 ते 3 मिनिटं छान डाग येईपर्यंत सर्व जिन्नस भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये एक पाव चमचा जिरे टाकून फक्त अर्धा मिनिटं हे आपण भाजून घेऊयात. जिरे अगोदरच टाकले की ते करपले जातात, त्यामुळे शेवटी त्यामध्ये जिरे टाकून परतून घ्यावं. सर्व जिन्नस छान भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करूयात. आता त्याच कढईमध्ये साधारणपणे एक चमचाभर तेल घालून आता आपण सुरुवातीला जो कारल्याचा किस करून घेतलेला होता ना तो घालून घेऊयात. अजिबात किसामधील मी पाणी दाबून काढून घेतलेले नाही.
आता हा कारल्याचा किस देखील मध्यम आचेवरती आपण छान कोरडा होईपर्यंत भाजून घेणार आहोत. कारल्याचा किस कोरडा होईपर्यंत परतून घेतल्यामुळेच अजिबात हा ठेचा कडू होत नाही आणि 2 ते 3 दिवस बाहेर आणि 8 ते 10 दिवस हा ठेचा फ्रीजमध्ये टिकला जातो, अजिबात खराब देखील होत नाही. अजून 1 चमचा तेल घालून मी 5 ते 6 मिनिटं हा कारल्याचा किस कोरडा करून घेतलेला आहे. अशाच प्रकारे तो कोरडा व्हायला हवा. karlyacha thecha करण्यासाठी मी पाव किलो कारली घेतली होती, परंतु किस पहा परतून झाल्यानंतर केवढा झाला आहे. आता हा किस देखील एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. तोपर्यंत सुरुवातीला जे शेंगदाणे जे भाजून घेतलेले होते ना ते देखील मिक्सरला मी अशा प्रकारे पाणी न टाकता ओबडधोबड असे वाटून घेतलेले आहे. खूप जास्त हे जिन्नस बारीक असे वाटून घेऊ नये, नाहीतर ठेच्याची टेस्ट पूर्णपणे बदलली जाते. आता त्याच कढईमध्ये एक पळी तेल घालून तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये 4 ते 5 ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालून लसूण हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये परतून घेऊयात. आता ह्या ठेच्यामध्ये आपण जे साहित्य वापरलेलं आहे ना ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. लसूण छान परतून झाल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालून तो देखील ह्या ठिकाणी लालसर होईपर्यंत मी परतून घेतलेला आहे. कांदा छान भाजल्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याची भरड, भाजून घेतलेला कारल्याचा किस, चवीप्रमाणे मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून फक्त 5 मिनिटांसाठी त्यावरती झाकण ठेवून आपण मध्यम आचेवरती एक वाफ काढून घेऊयात. अगोदरच सर्व जिन्नस आपण छानपैकी परतून घेतल्यामुळे अजिबात हा ठेचा करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, कारण की कारलं देखील आपण भाजून घेतलेलं होतं त्यामुळे ते ऑलरेडी शिजलेलंच आहे. नेहमी आपण हिरव्या मिरचीचा ठेचा तर खातोच, परंतु एकदा तुम्ही हा karlyacha thecha केला की परत परत कराल. तर ह्या ठिकाणी झाकण ठेवून मी 5 मिनिटं छानपैकी वाफ काढून घेतलेली आहे. शेवटी त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. लिंबाच्या रसामुळे ठेच्याला खूप छान टेस्ट येते. तर अशा प्रकारे चपाती भाकरीबरोबर छानपैकी आपला इथे karlyacha thecha तयार झालेला आहे. तुम्ही देखील हा ठेचा करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवला तर अजिबात विसरू नका. बेलची घंटी वाजवल्यामुळे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करते ना त्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला भेटूया एखाद्या अशा साध्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.